माजी गृहमंत्री Anil Deshmukh यांच्या अडचणीत वाढ झाली असून सीबीआयकडून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गिरीश महाजन यांना खोट्या गुन्ह्यात अडकवण्यासाठी जळगावच्या तत्कालीन पोलीस अधीक्षकावर दबाव टाकल्याच्या आरोपाखाली त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान या प्रकरणी आता Anil Deshmukh यांनी Devendra Fadnavis यांचे आभार सुद्धा मानले आहेत. तर पाहूयात नेमकं हे प्रकरण काय. राज्यात महाविकास आघाडीचे सरकार असताना तत्कालीन गृहमंत्री Anil Deshmukh यांच्याकडून विद्यमान मंत्री व भाजप नेते गिरीश महाजन यांना खोट्या गुन्ह्यात अडकवण्यात आल्याचा आरोप करत हा गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी गिरीश महाजन यांनीही त्यावेळी पत्रकार परिषद घेऊन बाजू मांडली होती. त्यावेळी त्यांनी थेट Anil Deshmukh यांचे नाव घेत त्यांच्यावर गंभीर आरोप केले होते. सीबीआयने यात अनिल देशमुखांना आरोपी बनवलं. याआधी या गुन्ह्यात विशेष सरकारी वकील प्रवीण चव्हाण आणि इतर आरोपी होते. पोलीस अधीक्षक प्रवीण मुंडे यांनी अनिल देशमुखांच्या विरोधात जबाब दिला होता. त्यानंतर सीबीआयने Anil Deshmukh यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला. आता पाहूयात नेमकं हे प्रकरण काय. महाविकास आघाडी सरकार असताना तत्कालीन गृहमंत्री Anil Deshmukh यांनी भाजपचे राज्याचे नेते Devendra Fadnavis यांचे जवळचे समर्थक असणाऱ्या गिरीश महाजन यांना अटक करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप करण्यात आला होता. विरोधी पक्षनेते असणाऱ्या Devendra Fadnavis यांनी त्यावेळी तत्कालीन एस पी प्रवीण मुंडे आणि विशेष सरकारी वकील असणारे प्रवीण चव्हाण यांच्या दोघांतील रेकॉर्डिंगचा एक पेनड्राईव्ह देखील विधानसभा अध्यक्षांना दिला होता. याच प्रकरणामध्ये आता Anil Deshmukh यांच्या विरोधात सीबीआयकडून गुन्हा दाखल करण्यात आल्याची प्राथमिक माहिती समोर येते. या सगळ्या प्रकरणात काही दिवसांपूर्वीच गिरीश महाजन यांनी पत्रकार परिषदेत महाविकास आघाडी सरकार असताना त्यांना मोक्का अंतर्गत अटक करण्यासाठी Anil Deshmukh यांनी खोटा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला होता, असा गंभीर आरोप सुद्धा केला होता. तसेच हा संपूर्ण प्रकार प्रवीण मुंडे यांनीच माझ्या लक्षात आणून दिल्यानंतर मी या संदर्भात Anil Deshmukh यांना जबाब विचारला होता, असं देखील गिरीश महाजन यांनी म्हटलं होतं. दरम्यान या प्रकरणी नुकताच सीबीआयकडून चौकशी करण्यात आली असून आता Anil Deshmukh यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान गुन्हा दाखल झाल्यानंतर Anil Deshmukh यांनी एक्सवर ट्विट करत उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचे आभार मानले. तसेच राजकारण किती खालच्या पातळीवर जाऊन केलं जातं असंही त्यांनी म्हटलंय. आज माझ्यावर सीबीआयकडून आणखी एक तथ्यहीन गुन्हा दाखल केला गेलाय. जनतेचा कौल बघून फडणवीसांच्या पायाखालची वाळू घसरल्याने हे कटकारस्थान सुरू झालंय. या अशा धमक्यांना आणि दबावाला मी अजिबात भीक घालत नाही. न झुकता न डगमगता मी भाजपच्या या दडपशाही विरुद्ध लढण्याची खूणगाठ बांधली आहे. महाराष्ट्रात फडणवीसांकडून किती खालच्या पातळीचे आणि विकृत मानसिकतेचे घाणेरडे राजकारण सुरू आहे ते जनतेने बघावे. लोकसभा निवडणुकीत या कारस्थानी नेतृत्वाला जनतेने जागा दाखवून दिली. आता महाराष्ट्राची जनता विधानसभा निवडणुकीची वाट बघत आहे, असं म्हणत Anil Deshmukh यांनी या घटनेनंतर आपली प्रतिक्रिया दिली आणि Devendra Fadnavis यांना धन्यवाद सुद्धा म्हटले.